आज आपण करणार आहोत नवरात्रीमध्ये विशेष करून बनवला जाणारा देवीचा सगळ्यात आवडीचा नैवेद्याचा पदार्थ म्हणजे तांबूल. नमस्कार, मी मोहिनीता तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने तांबूल कसं करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी खायची पानं घेतलेली आहेत आणि इथं अशी पानं आपण स्वच्छ हाताने चोळून धुवून घ्यायची आणि त्याचा जो वरचा देठाकडचा भाग आहे तो आपण कैचीने किंवा सुरीने कापून घ्यायचा. पानं वापरण्याआधी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, एकदम कोरडी करून घ्यायची. तर इथं मी अशी एकूण वीस खायची पानं घेतलेली आहेत. पानं तुम्ही थोडीफार कमी किंवा जास्त वापरू शकता. त्याचबरोबर ह्यामध्ये दोन चमचे धणाडाळ घालायची आहे, दोन मोठे चमचे गुलकंद, अर्धा चमचा पांढरे तीळ मी घेतलेले आहे, तीन मोठे चमचे कच्ची बडीशोप, अर्धा चमचा खडी साखर, इथं मी कात वापरती आहे. त्याचबरोबर थोडीशी इथं मी सुपारी घेतलेली आहे पाव चमचा आणि आसमान तारा, दोन चमचे सुक्कं खोबरं, दोन वेलची आणि चार लवंगा इथं मी घेतलेल्या आहेत. आणि इथं मी चुन्याची पुडी घेतली आहे पानांना लावण्यासाठी. तर इथं असे संपूर्ण साहित्य मी दाखवलेले आहे. स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर खायच्या पानांना आपण चुना लावून घ्यायचा. चुना अगदी हलकासा पुसून घ्यायचा, खूप जास्त प्रमाणात चुना लावू नका, फक्त हलकासा एक अर्धा थेंब असा लावून त्याला पुसून घ्यायचा आहे. अगदी याचप्रमाणे आपण सगळ्या पानांना हा चुना लावून घ्यायचा. तर इथं अशा सगळ्या पानांना मी थोडा थोडासा चुना अशा प्रकारे पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता ही पानं जी आहेत ते आपण थोडी बाजूला ठेवून घ्यायची. आता आपण मुखवास किंवा तांबूल बनवण्यासाठी जे साहित्य आहे ते एकत्र करून घेऊ. पूर्वी तांबूल हे खलबत्त्यामध्ये कुटून बनवलं जायचं, पण आज आपण झटपट मिक्सरमध्ये करणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे कच्ची बडीशोप घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा पांढरे तीळ मी इथं घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी एक छोटासा तुकडा असा आसमान तारा आणि अर्धा चमचा इथं मी कच्ची सुपारी घेतलेली आहे. आसमान तारा खूप जास्त घालू नका. एक चमचा खडी साखर घालायची आहे आणि जर मोठा खडा असेल तर एक तुम्ही मोठा खडा खडी साखरेचा वापरू शकता. त्याचबरोबर दोन ते तीन लवंगा आणि तीन वेलची इथं मी घेतलेली आहे. तसंच ह्यामध्ये आता धणाडाळ घालायची आहे. तिथं मी दोन मोठे चमचे धणाडाळचे वापरलेले आहेत आणि दोन चमचे इथं किसून घेतलेलं सुक्कं खोबरं घालायचं आहे. तुम्ही प्रमाण हे थोडंसं जास्तीचं घेऊ शकता जर लहान मुलं खाणार असतील तर. त्याचबरोबर ह्यात आता मी दोन चिमूट अशी कात घालून घेते. कात खूप जास्त घालू नका. दोन मोठे चमचे गुलकंद घेतलेला आहे. तर इथं असं हे सगळं साहित्य आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. खूप जास्त बारीक न फिरवता थोडंसं पल्स मोडवरती जाडसर असे फिरवून घ्यायचं. तर इथं असं हे मिश्रण अशा प्रकारे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं आहे.
आता ह्यामध्ये आपण खायची पानं घालून घ्यायची. तर इथं अशी आपण सगळी पानं हे अशा प्रकारे तोडून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. आणि आता मिक्सरचं झाकण लावून आपण हे पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. अगदी पाच एक मिनिटांमध्ये व्यवस्थित हे बारीक होतं. तर इथं असं मी हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. खूप मस्त सुगंध असा येतो आहे तांबूलचा. आता हे बनवून घेतलेलं तांबूल आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे तांबूल व्यवस्थित अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे आणि फॅन खाली हे दोन ते तीन तासांसाठी सुकवून घ्यायचं. तुम्हाला जर का हे तांबूल खूप जास्त दिवस ठेवायचं असेल, स्टोअर करायचं असेल तर तुम्ही हे उन्हामध्ये सुद्धा तीन ते चार तासांसाठी सुकवून घेऊ शकता. तर इथं असं हे देवीच्या नैवेद्यासाठी लागणारं तांबूल तयार झालेलं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे आज तांबूल बघितलं. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.